राधानगरी अभयारण्य क्षेत्रात गेल्या काही महिन्यात मोठ्या प्रमाणात जंगलांना आग लागून संपदेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामध्ये औषधी वनस्पती, सरपटणारे प्राणी, पक्षी यांच्या अनेक जाती नामशेष झाल्या आहेत. ही गंभीर बाब असून याबाबत उद्धव ठाकरे शिवसैनिकांनी राधानगरी येथील प्रादेशिक वन विभागाच्या सहाय्यक वनसंरक्षक प्रियंका ललिता दिनकर भवार यांना लेखी निवेदन दिले आहे. यामध्ये राधानगरी अभयारण्य क्षेत्रात खैराची तस्करी मोठ्या प्रमाणात होत आहे. या तस्करीला काही वन कर्मचारी पाठबळ देत असल्याचा गंभीर आरोप केला. तर अरण्याला आगी लागल्याचे प्रमाण वाढत आहे. ही गंभीर बाब आहे. आगी लागू नयेत यासाठी शासन अनेक उपाययोजना राबवत आहे, तरीही आगीचे प्रमाण वाढत आहे. मग वन कर्मचारी करतात तरी काय, असा संतप्त सवाल शिवसैनिकांनी केला. वनवे रोखून औषधी वनस्पती होणारी तस्करी थांबवावी आणि काही वन कर्मचारी तस्करांना सामील आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी शिवसैनिकांनी दिला. याबाबत वन्यजीव विभागाच्या सहाय्यक वनसंरक्षक प्रियंका ललिता दिनकर भवार यांनी तस्करांची आणि तस्करांना मदत करणाऱ्या वन कर्मचाऱ्यांची नावे माहिती असतील तर द्या, त्यांची चौकशी करून कठोर कारवाई केली जाईल. यावेळी उपजिल्हा प्रमुख सुरेश चौगुले, उत्तम पाटील, संजय कांबळे, बाबासाहेब पाटील, महादेव पाटील, प्रसाद डवर, अवधूत पाटील, रंगराव चौगुले यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर त्यांच्यासाठी बाबा चारा कसा उपलब्ध होईल, ते शेततळी बांधल्या त्याच्यातून बाबा आपण कसं आजूबाजूला आम्ही आता कसं गवत उगवायचं झालं त्याच्यावर खत मारून चांगल्यापैकी तिथं गवत हे करतो.
तुमच्या प्राण्याला मारायचं
तशा
नुकसान भरपाई वाचेल
नाही.
पद्धतीने तुम्ही हा नुकसान
हो, नुकसान भरपाई वाचेल हो तुम्हाला
ते नव्ह,
भरपाई हा.
द्यायची.
तुमच्या प्राण्याला आणि मारायचं नाही.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे राधानगरी तालुक्याच्या वतीने वन विभाग राधानगरी या ठिकाणी आज देण्यात आले. या ठिकाणी दरवर्षी या महिन्यात अशा प्रकारच्या बऱ्याच घटना घडत असतात की वन विभागाला आग लागणे किंवा वन विभागात आग लागत असताना इतर वन विभाग काय करतं, उलट खैराची तस्करी अनलिगली रातोरात होत असते. CCTV इतर उपकरणे असताना तरी त्यांचं दुर्लक्ष होते आणि अनलिगली काम करणारे अधिकारी लोक त्यांना खतपाणी घालतात आणि हे का सापडले जात नाहीत. परत गवे ह्या शेतकऱ्यांच्या शेतात खाली उतरले जातात तर जंगलात त्यांना खाण्यासाठी पिण्यासाठी सोय का केली जात नाही व इतर योजना उपाययोजना का राबवल्या जात नाही की बाबा गौरेडे खाली येऊ नये यासाठी किंवा जो दोन नंबरने जे व्यवसाय करतात त्यांना निर्बंध लावण्यासाठी परत बरेच अशा योजना आहेत त्या राबवल्या का जात नाही. सोशल मीडिया आहे, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे तरी वन खातं अपुरं पडतंय का, स्टाफ अपुरा आहे का, तुम्ही जाणून बुजून दुर्लक्ष करता. ह्यासाठी आज आम्ही इथे निवेदन देण्यात आलेलं आहे. तरी ह्या 8 दिवसात जर याच्यावर कारवाई केली नाही, हे थांबले नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात शिवसैनिक उपस्थित हजर राहून जन आंदोलन छेडण्यात येईल.